मोठा आरोप अर्जदार प्रवीण संजयराव हेंडवे यांच्या नामनिर्देशनावर अन्याय नवीन कारण देऊन अर्ज बाद फॉर्म स्वीकारतेवेळी हा दोष दाखवलेलाच नाही नगरपरिषद डिगदोह देवी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये धक्कादायक प्रकरण समोर आले आहे अर्जदार प्रवीण संजयराव हेंडवे यांनी सादर केलेल्या नामनिर्देशन अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शपथपत्र सक्षम प्राधिकाऱ्यांनी साक्षांकित केलेले के नाही या कारणावरून बाद केल्याचे कळवले आहे मात्र अर्जदारांच्या म्हणण्यानुसार स्वीकारते वेळी हा दोष दाखवलेलाच नाही तसेच मूळ अर्जातही अशी कोणतीही त्रुटी नमूद नाही नमस्कार मी दुर्योधन विश्व बौद्ध विकास परिषद इंटरनॅशनल परिषद आणि भारतीय बौद्ध बौद्ध धम्म पंचकमिटी राष्ट्रीय अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ता इंदिरामाता नगर वार्ड नंबर हल्ली दहा अकरा डिगडो नगरपरिषद देवी हिंगणूड नागपूर रहवासी कार्यकर्ता आणि माझ्या बाजूला बसलेले प्रतिमाननीय परवजी हेंडवे वार्ड नंबर दहा इंदिरामाता नगर डिगडो नगरपरिषद देवी हिंगण रोड नागपूर यांनी स्वतंत्र म्हणून उमेदवार फॉर्म भरले आणि ऑनलाईन जे चुनाव इलेक्शन अधिकारीने दिले ऑनलाईन म्हणजे त्याची पूर्ण पूर्तता करते त्यांनी त्या फॉर्मला भरले त्या फॉर्म मध्ये सेल्फ अटॅचे आपलं दावे म्हणून मी तुम्हाला याच्या पूर्तीज ते एवढे पेजेसची ची बघावे आणि त्यांनी या पेजमध्ये जो दिल्या ते त्यांनी स्वतः करून सांगण्यानी शपथपत्रावर देऊन सणाने इथं दिलं आणि इथं बघू शकता पण पडताळणी म्हणून अधिकारी बरेच दिलेले कागदाची पूर्तता आहे ना म्हणून हे करावे मी प्रत्यक्ष यांच्या गाईड बनवून सोबत होतो मार्गदर्शन म्हणून एक युवा मुलगा वेल एज्युकेटेड शिक्षित आणि सॉफ्टवेअर डिप्लोमा होल्डर हे यांना करत मी गाईड बनवून यांच्यासोबत हे कागद मला सोबत न्यायचे आणि उमेदवार म्हणून होते त्यांना दिले आणि या पत्रत देण्या म्हणून प्रथम एक अधिकाऱ्याकडे आम्ही जेव्हा फॉर्म भरलं तर त्यांनी त्याची माहिती घेतली त्यांना फोटो इथं घाला ते कागद दिलं नाव लिहा आणि कागद बदले विचारले लिहिले पण कुठलंही प्रकारे ही बघा कोट विद्यमान सतरा तरी इथं बघू शकता साहेब सतरा अकरा दोन हजार पंचवीसच्या आम्ही आधीच करून ठेवलेले होतो अगर लागलं तर आम्ही देऊ परंतु आम्हाला त्या ऑनलाईनमध्ये कुठल्याही कालोममध्ये ते नसल्यामुळे त्यांनी हे जोडलेलं नाही लागलं तर मागितलं तर देऊ आम्ही ठेवलं होतो ही कागदामध्ये दिलेली माहिती आम्ही बरोबर जोडलो आणि जेव्हा पूर्ण तपासणी करून सने त्या एक अधिकाऱ्यांनी नगर परिषद डिग्डो देवी चुनाव अधिकारी रामेश्वर पहा पंढाळकडे साबाकडे नेलं आणि देऊन सेनेनी त्यांना दाखवले तेव्हा त्यांनी फार्मचं पाहिलं सर्व केलं आणि सर्व देऊन सेण्यांनी त्यावेळी यांना ही कागद दिलं लिहून ही बघावे इथं कलममध्ये कुठल्या अधिकाऱ्याचं हे देवावे म्हणून लिहिलेलं नाही टायपिंगमध्ये परंतु हाताने लिहून यांना दिलं आहे की शपथपत्र समस्त पर्यादेचं सबसे केलेलं द्यावे असं दिलं तर त्यावेळी टायमिंग म्हणून दिलेलं आहे कागद की टाईम बघावे ही वेळ झाली होती दोन वाजून छप्पन मिनिट बघावे म्हणजे चार मिनिट होते चार मिनिट त्यांनी ते ती रिकॉर्डिंगमध्ये आहे की आता तीन वाजेत आहे तीन मिनिट वाचले म्हणजे एक मिनिटामध्ये साठ सेकंद एक सो सेकंद होते या हालमध्ये आम्ही असताना या हालमधून या हालमध्ये आमचे पान स्वतंत्राला पाच नॉमिनी द्यायला त्यांना सूचक हवं आहे त्या पाच लोकांचे नावे आधार वोटिंगचे नावे मोबाईल नंबर सर्व लिहून दिले होते आणि पाच लोकांची सिग्नेचर लागतात म्हणून पाचला आम्ही त्या रूममध्ये वेटिंग आणून ठेवलं आहे आणि त्यांनी म्हटले पाचची गरज नाही त्या पाचला बाहेर पाठवले आणि पाचला बाहेर पाठवले फार्म घेऊन यांना अंदर पाठवले यांच्या समस्त मी होतो गाईड म्हणून आणि त्यावेळी आमची हे जो ही कागदांची जो फाईल होती ते जो पाच सूचक होते त्यांच्याकडे होती त्यांनी बाहेर पाठवले आणि पण बाहेर पाठवले ते, ते आम्हाला तीन मिनिट सांगले आणि तीन मिनिट सांगल्यानंतर आम्हाला म्हणजे यांनी बोललं की आम्हाला हे कागदाची पूर्ती इथं न लिहिता आम्ही ऑनलाईनमध्ये जे आहे ते ऑनलाउन ऑफलाईन द्यावे आम्ही ऑनलाईनचे कागदं ऑफलाईनमध्ये पूर्ण केले वेळेवर आम्हाला सांगितले या कागदासाठी आम्ही बाहेर निघालो बाहेर निघालो म्हणजे त्याच रूममध्ये दुसऱ्या वेटिंग रूममध्ये त्या रूममधून आमच्या पाच लोकांना त्यांनी बाहेर काढवलं आणि ते गेट लावला आम्ही त्यांना बाहेर पाहायला तिथे गेलो तो, तो गेटच्या बाहेर आम्हाला यांना जाऊ दिलं नाही ना मला आणि त्या लोकांना गेटच्या तिकडे होते फोन केलं ते चहाला गेलं असा वेळेच्या अवलंब केलं आणि तीन वाजून गेले आणि यांच्या फार्म ठेवलं आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीसला फार्म ज्या करून ते घोषित करण्यात येते आम्ही अकराच्या नंतर गेलो ते यांच्या फॉर्म रद्द म्हणून त्याची आम्हाला माहिती दिली ही तर त्यावर आम्ही त्यांना माहिती कायद्याअंतर्गत आम्ही त्यांना मागितलं ते, ते कुठे आहे ना आम्ही त्यांना मागितलं की मान्य साहेब कोणत्या आदेशाने कोणत्या याच्यावर आमचं फॉर्म कॅन्सल केलं तर त्याकरिता आम्ही त्या अधिकाऱ्यांना अर्ज करून सांग मागितलं आणि त्या अर्जाची कापी बघू शकता की आम्ही त्यांना बारा, बारा ते साडेबाराच्या दरम्यान एक वाजता त्यांना दिलं तर त्या देऊन सणांनी विलंब वेळेचे करून आम्हाला एवढे तास आम्हाला सातच्या दरम्यान तिथे रिकॉर्डिंग आम्ही बोललो तर आम्हाला तिथे गेल्यावर बी त्यांनी कॉपी तयार ठेवली होती परंतु तिथे हे जो अधिकारी आहेत या अधिकारी मी हे कागद रेडी करून सरांनी ठप्पे मारू पण ही दिल्याचे के कागद केले नाही जेव्हा आम्ही लक्षात आणलं हे दिलं आणि या कागदाकरिता बोललं तर करून वेळ लावले आणि आम्हाला साडेसहा नंतर गेले साडेसहाला मी तिथे ज उभे राहून आलो तिथे तेव्हा आम्ही मागितलं तर ती पैसे भरल्याची कापी तर आम्हाला तिथले पैसे भरण्याचे स्लिप करायला द्यावे म्हणा तेव्हा देतो तर स्लिप भरणारा पैसे घेणारा अधिकारी आपल्या खुर्चीवर उपस्थित नव्हता नंतर त्यांनी फार्म फोन करून बोलवलं तर त्यांनी म्हटलं माझी ड्युटी सात वाजेतला आणि साडेसहाला आम्ही तिथे उपस्थित असतो नंतर आम्हाला दिलं अशाप्रमाणे या एक सुसिरजाला अधिकाऱ्याच्या हनन कायद्याचे केले अधिकारी या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आवी आम्ही उद्या अठरा तारखेला एकोणीस तारखेला तीन दिवसाचे वेळ आहे आम्ही माननीय नागपूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब चुनाव अधिकारी म्हणून आहेत त्यांच्याकडे तीन दिवसात गे आम्ही त्यांच्याकडे न्यायाची दाद बांगून आम्हाला नाही मिळाला पाहिजे आणि या प्रकारे त्या जो सुश वेल क्वालिफाईड ज्यांना केसेस नाही त्यांना दिलेले हे बघा हे दोन कापी आम्ही दाखवत आहे तुम्हाला हे दोनही बनवून आम्ही आमची तारीख बघू शकता नोट करा साहेब आपण हे अ सतरा अकरा दोन हजार पंचवीस ही कापी एक आहे बघून घ्यावे यांचे पूर्ण मेटर बघावे तुम्ही आणि त्याच्यानंतर ही कापीचे बघावे ही आम्ही दोनहीचे टेरी ठेवलो पण ऑनलाईन कागदामध्ये कुठल्याही ह्या विषयाचे मेन्शन केलेले नाही तरी पण आम्ही केलं आणि आम्हाला मागितले तर आम्ही देऊ पण मागितले नाही मागितले दिलं ते वेळेचे अभाव केले आणि यांचे फॉर्म जो केलं हे अन्यायकारक कायद्याच्या बेकायदेशीर केलं तर आम्हाला न्याय मिळावे हेच आम्ही करतो आणि अन्याय केलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई करावे आणि यांना न्याय करू यांच्या फॉर्म यांचे भाव करावे असं आम्ही माननीय कलेक्टर साहेबाला चुनाव अधिकारीला विनंती करतो आणि अशा कारवाई अनेक ठिकाणी होत होते त्या सर्व अधिकाऱ्यावर कारवाई करा आणि चुनाव अधिकारी साहेब कलेक्टर साहेबांनी यांच्यावर स्ट्रिक आदेश देवे आणि जो ऑनलाईनमध्ये जे कालम नाही लिखलाय ते पर्टिक्युलर कालम टाकावे की समस्त अधिकाऱ्यापैकी एक च असं प्रमाणपत्र कोण घ्यावे जेणेकरून आधीच ते फॉर्मला जोडण्यात यावे आणि पुण्यासिंग अन्याय नेण्या असंच मी आपल्याला बोलू इच्छितो धन्यवाद